काय साफसफाई चालू काय?
हो हो.
हा, अरे हे तू असं का करतो भैया?
काय करतो म्हणजे?
अरे भैया, हे जे टमटम काय आहे? टमटमच आहे नाही?
लक्ष्मी माझी.
हा, आपण टमटमच आहे ना?
लक्ष्मी र. लक्ष्मी म्हणू नको, टमटम म्हण.
इकडे बघून बोल ना.
लक्ष्मी म्हणू नको, टमटम आपलं टमटम म्हणू नको, लक्ष्मी म्हण.
ऐक ऐक, माझं म्हणणं ऐक ना.
हा.
आता हे तुला कवर टमटम पुसापाशी करायची?
माझं स्वतःच आहे नाही, स्वतःच आहे, मला करावं लागतं हे.
हा, स्वतःच जरी असलं तरी तुला असं वाटत नाही ह्या टमटमच्या ऐवजी बी एम डब्ल्यू यावा म्हणून दारात?
हा हो बाई सर, तुला तू लांब सरक ये ना.
अरे तुला नीट बी सांगितलेलं कळा ना बेटे. अरे लोक लागले ना करोडपती व्हायला.
कोणाला करोडपती व्हायचं जाऊ दे जरा, तूच घे बी एम डब्ल्यू आणि चल तुला कुठं चालवायचं
माझा जीव जळतो रे. आज माझा जीव जळतोय रे. मला वाटतंय तेव्हा माझा भाऊ करोडपती होईन रे. लाख रुपये महिन्यात तुला कमवायचे का नाही तुला?
तुम्हाला लक्या जायला होतो माझा टकोर नको खाऊ, तुला सांगतो सकाळ सकाळ.
कशामुळं?
हा, तुम्ही लोकांना रोज काय
तुझ्या म्हणजे डोक्यावर परिणाम झालेला आहे का काही?
हो हो डोक्यावर
हा, लहानपणी पडलं का डोक्यावर बिक्यावर तू? हा, बरं, डोक्यावर पडलास काय तू? हा
तू जायला लागा गपचीप उभं नाही कसं उभं गलतीन जर एखादा टोला बिला जर बसला ना, गलतीन मरून उभं नाही सांगतो मी.
हा. हम्म. अरे बेटे, लोक लय कमवायला लागलेत रे.
तुला नाही काही काम ना, तू खातात फुकट मामाच्या न- मामीच्या जीवावर.
हा, अरे महिन्याला लाख रुपये कमी मी मी
तुझं काय खरं भामटे? कोण लोकांच्या मुंडके मोडून काय
काय का असं पण
काय का असं नाही, लोकांच्या मुंडके मोडून कमी तो का लाख रुपये काय?
तुला मला संधी द्यायची रे ती. मला माझा भाऊ करोडपती झालेला बघायचा आहे.
मला मी आम्ही आमचं भिकारी होती.
जेव्हा ते असा रस्त्याने चलन का तेव्हा लोक, अरे ते बघा किशोर चव्हाण करोडपती चालला, किशोर चव्हाण करोडपती चालला.
हा,
तुला कसं वाटतं त्या टायमाला?
मला करोडपती व्हायचं नाही, पण मला कसं आहे, मला लोकांचे मुंडके मोडून काय कमवायचं नाही.
ह्यात मोड काहीच नाही मोडायचं भाई.
तुला तुला कसं आहे, तुला कसं आहे लोकांचे.
ह्याच्या ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती का आपल्याला?
हा, तू जोड तीन माणसं जोड, तो अडीच मीटर चड्डीचा कपडा घे तो, आणि ते ते तुला जमतंय ते.
फक्त तीन माणसं खाली जोडायचे. हा,
तू लोकांची फसवणूक करायची बास कर जरा माहिती का?
फसवणुकीचं काय त्यात?
हा
हे धंदा आहे, व्यापार आहे, एक प्रकारचा बिझनेस आहे.
असा ना लोकांचा फसवणूक धंदा करतो काय काय आता बिझनेस
त्याला काय? आ ते ते बी पुन्हा करोडपती होणार आहेत ना खाली.
कोण
तो आज दोघा जणांना फसविलं, आपलं फसविलंच म्हणतोय तो.
फशील? हा, आता राईट बोला होतो फशी.
तो दो, दो, त्या दोघा जणांना जर समजा खाली जोडलं तर ते खाली जोडी जोडी जाणार आहेत ना.
हा हा. अहो, कसं आहे आता आपण लहानपणापासून आपण हमाली केलेली गरीब माणसं आपण बरं का.
हा
आपला कसं कोणाला एक रुपयाला फसू फसू शकत नाहीत.
हा.
तू कसं आहे, तू आयट आयट खाऊन लठ्ठे आहेस तू.
म्हणजे तुझं काय, तुझं म्हणणं असं आहे की मी लाठ्यान तू आपलं लय तो कष्ट केलं ना, आम्ही आयत्या पिठावर रिगोटे हल्ल्या काय?
कष्ट करायचा विषय नाही. हल्ल्यासन हल्ल्यासन काय करतो भामट्या दहा- दहावीपासून?
हा, तो काय केलंस?
हा, मी काय केलं, मी काय दहा- दहावी सोडली का, मस्त अं, दुकान बिकान टाकलं भाजीपाल्याचं, टेम्पो घेतला एक, हे रिक्षा घेतला, दुकान झालंय, मस्त घरबीर बांधलंय मी टाका माझ्या पुरतं एकट्या पुरतं.
हम्म हम्म हम्म.
तुझं काय आहे तुझं भामट्या?
अरे माझ्या बी एम डब्ल्यू यायला आता दोन अडोतीस लाख रुपयाचा चेक निघत माझा पुढच्या महिन्यात.
यायला आलेत ना, आल्यावर बघू. आणि आणि तुझं कसं आहे माहिती आहे का, खातो मामाचं, राहतो किराच्या खोलीत.
हम्म. हम्म.
आम्ही आणलं मटण की आमच्या लगेच कुत्रे हा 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 करत मला द्या मला द्या करतो.
हम्म.
ते आहे ती खायची सवय लागली तुला असं.
अरे म्हणजे तुला लाख रुपये महिना कमवायच नाही काही?
तुझं स्वतःच काय आहे मला सांग ना तुझं स्वतः.
तू लाख रुपये कमवत नाही ना महिना?
हा, मला लाख रुपये नाही कमायचा, पण तू कमी हो.
कमवायच नाही का? बरं बरं चालेल.
फक्त तू तू कसं कमी होतं का लाख रुपये?
दुसऱ्या बारी जाऊ येईन का मी इथं?
ऐक ना, तू एक लाख रुपये नाही, तू दोन लाख रुपये नाही कमी हो.
हम्म.
पण कसा कमी होतं का?
हम्म.
तू स्वतःच्या पायावर उभा राहून कमी हो. असे लोकांचे मुंडके म्हणू नको, ह्याला अडीच मीटर चड्डीचा कपडा, त्याला दोन मीटर चड्डीचा कपडा, बी एम डब्ल्यू कुठं काही बी नको हे करू.
बरं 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 बरं. तू जाऊ, मी दुसऱ्या बारी तुझ्यापाशी येईन का तेव्हा तू म्हणची ना कपाळा हाणून घ्यायची ना, अर थोडी हिंमत केली असती तर आज कुठल्या कुठं असत.
हा, अरे दुसऱ्या वेळेस तू माझ्याकडे येऊच नको. आणि दुसऱ्या वेळेस जर तू माझ्याकडे आला का, त्या पोकळ बांबूची धम हे त्या असे बांबू फटके ढुंगणावर.
हां, असं आहे का?
ह्याच्यानंतर तू इकडे येऊ बी नको. तुझं तोंड काळं कर. चल निघ लवकर, थांबू नको.
बरं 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 बरं.
चल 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 निघ निघ लवकर.
जाऊ का मग? जाऊ का मग?
भामट्याचं काय खरं नाही.
बघ आहे का काही विचार आहे का?
चल निघ. काय ते चल निघ.
जाऊ दे मग, तुला नाही जॉईन व्हायचं म्हणलं काय.
नाही होत चल चल चल, थांबू नको इथं.